मुळे बाधित झालेल्यांना मदतीचा ओघ सुरूच आहे. राज्य सरकारकडनं सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा आणखी निधी मंजूर करण्यात आलाय. निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिलेली आहे.
खात्यावरती पैसे जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत आठ हजार एकशे एकोणचाळीस कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत. ऐंशी लाख शेतकरी खात्यातला डाटा हा सरकारकडनं अपडेट करण्यात आलेला आहे.
अखेर सरकारचा मोठा महत्त्वाचा निर्णय जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा नुकसान भरपाईचा पहिला टप्पा पूर्ण वाटप सुरू झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता सरकारच्या माध्यमातून सर्व काही याद्या आलेल्या आहेत, सर्व माहिती बघायला मिळेल. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती बघायला मिळेल. तर आता पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू होत आहेत. यामध्ये नेमके कोणते जिल्हे आहेत सर्व यादी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की आलेल्या माहितीनुसार सरकारच्या माध्यमातून तेरा जिल्ह्यामध्ये व अठ्ठेचाळीस तालुक्यामध्ये आज पूर्ण पैसे वाटपाला सुरुवात होत असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही टोटल रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी व चिंता जास्त करत बसण्याची गरज पडणार नसून डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील असं सरकारचं सांगणं आहे. तर चला आता नेमके पैसे आता तेरा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आता सर्वात आधी जमा होणार आहेत, कारण तेरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, अठ्ठेचाळीस तालुक्यांची यादी आलेली आहे, त्या तालुक्यांच्या यादीत जर तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला पैसे मिळतील. कोणते अठ्ठेचाळीस तालुके आहेत त्यांची पण नावं तुम्हाला वाचून दाखवणार आहे. सर्व काही यादी पाहण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे व आता तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात नेमके पैसे कधी वाटप होतील ती माहिती आपण देऊया. तर चला पाहूयात आता पीक विमा योजना नुकसान भरपाई योजनेबाबत सविस्तर माहिती. तर बघू शकता अखेर सरकारचा मोठा निर्णय झालेला असून राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे वाटपाला आता सुरुवात होणार आहे. सरकारने ते स्पष्टपणे सांगितलं आहे. काय सांगितलं आहे तर चला तुम्हाला वाचून दाखवतो. इकडे बघा, अखेर शेतकऱ्यांना दिवाळी सण पावला, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. आता तुम्हाला माहितीच असेल मागच्या काही दिवसापूर्वी आता दिवाळी झालेली आहे, शेतकऱ्यांना दिवाळीत काही ठिकाणी पैसे भेटले, मात्र काही शेतकरी राहिले होते. मात्र आता दिवाळी झाली असली तरी आजपासून पूर्ण वाटप सरकारने सुरू केलेलं आहे. तर इकडे बघा काय माहिती आलेली आहे. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप सुरू, दिवाळी सण आनंदात आतापर्यंत झालेला आहे. आता आठ हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक पैसे शेतकऱ्यांना जे आहे ती वाटप सुरू झालेले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना दोन दिवसात पैसे आता मिळून जाणार आहेत. व आज देखील पहिला टप्पा हा तेरा जिल्ह्यात सरकारने सुरू केलेला आहे. म्हणजे सरकारच्या माध्यमातून आज तेरा जिल्ह्यात व या अठ्ठेचाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना पैसे वाटप आता केले जाणार आहेत. म्हणजे बघू शकता आता जिल्ह्यांसहित तालुक्यांची यादी आलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या पण तालुक्याचं जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे कोणतेही शेतकरी आता नाराज होणार नसून प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. सर्वात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. तर चला नेमके आता यामध्ये सर्वात आधी जे सतरा हजार रुपये पीक विम्याचे मिळणार आहेत व नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये जी वाटप होणार आहेत, हे पैसे आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहेत त्या तेरा जिल्ह्यांची तुम्हाला नावे सांगतो. त्यानंतर कोणते अठ्ठेचाळीस तालुके आहेत की त्या अठ्ठेचाळीस तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत त्यांची पण आता तुम्हाला नावे सांगतो. आता फक्त त्या याद्या बघण्यासाठी लक्ष देऊन आता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तालुक्यांच्या यादीमध्ये जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला आता पैसे मिळतील. तर चला आता यादीतील जिल्हे व तालुके कोणते आहेत ते तुम्हाला वाचून दाखवतो. तर बघा अखेर शेतकऱ्यांची आता चिंता मिटलेली आहे. तर यामध्ये पैसे वाटपाला अखेर प्रारंभ झालेला आहे. तर इथे बघा काय सांगितलं आहे तुम्हाला वाचून दाखवत आहे. पहिला टप्पा अजून सुरू झालेला असून आता तो टप्पा अजून संपलेला नाही, म्हणजे ते वाटप अजून सुरू झालेलंच आहे. तसेच आता त्यामुळे पहिल्या टप्प्यात बऱ्याच जणांना पैसे मिळतील. आज पीक विमा नुकसान भरपाई तेरा जिल्ह्यात जमा होणार आहे. यादी पण आलेली आहे. आता अठ्ठेचाळीस तालुके पण सरकारने यादीमध्ये घेतलेले आहेत. तर यामध्ये बघू शकता डायरेक्ट पैसे वाटप आम्ही सुरू करत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. तर पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे त्याची लिस्ट सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो आता हे पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत आता त्या तालुक्यांची तुम्हाला नावे सांगतो. त्यापूर्वी आपण काय करूयात, नेमके एक महत्त्वाची माहिती आलेली आहे ती माहिती तुम्हाला देतो. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज पैसे जमवण्यास सुरुवात होत आहे त्याची माहिती आपण पाहूया. तर चला एक महत्त्वाची माहिती म्हणजे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला हरभरा पिकातून यावेळेस अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील या हरभऱ्याच्या व्हरायटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवलेले आहे. जर तुम्हाला यावेळेस अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी एक वेळेस नक्की घेऊन बघा, जेणेकरून तुम्ही देखील कमी खर्चामध्ये यावेळेस अधिक उत्पन्न नक्की मिळवू शकता. तर चला शेतकरी मित्रांनो पीक विमा मिळणारे जिल्हे आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघा पहिला जिल्हा सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट पैसे आता वाटप केले जाणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळणार असून डायरेक्ट रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. त्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. यामध्ये बघू शकता आता कोट्यवधी रुपयांचा निधी सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता सोडण्यात येणार आहे. यानंतरचा जिल्हा पुढील जिल्हा जर बघायला गेलं तर आता तो आहे इकडे बघू शकता वर्धा जिल्हा. याही ठिकाणी पैसे आता वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. आता लक्ष देऊन बघा यादीत तुमच्या जिल्ह्याचं जर नाव असेल तर डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आम्ही डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देत आहोत असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर इकडे यादी देखील आलेली असून इथे बघा वरती काय सांगितलंय, दिवाळी अखेर गोड झाली, अनुदानाचे एकशे नव्याण्णव कोटी सरसकट म्हणजेच की सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू झालेलं आहे. पण तुम्ही या तेरा जिल्ह्यातील असणं गरजेचं आहे. जर या तेरा जिल्ह्यापैकी कोणत्या एका जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. तेरा जिल्हेच नव्हे तर अजून अठ्ठेचाळीस तालुके पण सरकारने निवडलेले असून या ठिकाणी सर्व रक्कम ही आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून वाटप केली जाणार आहे. तर चला आता पैसे अजून पुढच्या कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेला आहे, आता पुढच्या पण जिल्ह्यांची नावे सांगत आहे. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता पुढील याद्या देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेल्या आहेत. तर इकडे बघा, यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेला आहे, म्हणजे तो जिल्हा या ठिकाणी तालुक्यांच्या यादीसहित आलेला आहे, तो म्हणजे परभणी जिल्हा. तर बघा, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पैसे वाटप सुरू झालेला असून परभणी जिल्ह्यात टोटल रक्कम आता वाटपासाठी प्रारंभ झालेला आहे. काही शेतकऱ्यांना सतरा हजार रुपयांचा पीक विमा तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अठरा हजार रुपयांचा पीक विमा वाटप आता सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यास सुरुवात होत आहे. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता आता तुम्हाला करण्यात जी आहे ती काही करण्याची गरज पडणार नसून डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी जरी म्हटलं तरी काही हरकत नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता घेण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणीही काळजी व कसली चिंता करत बसू नका, कारण की सर्वात मोठी खुशखबर ही तुमच्यासाठी आता आलेली आहे. तुमच्यासाठी सर्वात मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर चला यामध्ये आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत आता त्यांची पण तुम्हाला यादी व तालुक्यांची यादी दाखवतो. तर चला यामध्ये आता परभणी जिल्हा झाला, तसेच आता कोणते अठ्ठेचाळीस तालुके आहेत की त्या अठ्ठेचाळीस तालुक्यामध्ये सरकार सर्वात आधी पैसे जमा करणार आहे त्यांची पण लिस्ट दाखवतो, म्हणजे तुम्हाला पण कळेल की या तालुक्यांच्या यादीत आपल्या तालुक्याचं नाव आहे का नाही. कारण तुमच्या जर तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. तर चला पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता तालुक्यांची यादी आलेली आहे. यामध्ये नेमके कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत आता सर्व काय तुम्हाला सांगत आहे, फक्त तुम्हाला लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर यामध्ये बघा आता तालुक्यांच्या यादीत पहिला तालुका देखील जाहीर झालेला आहे, सेलू तालुका. सेलू तालुक्यामध्ये बावीस कोटी रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू झालेला आहे. किती एकवीस बावीस नाही तर डायरेक्ट आता ही रक्कम वाटप सुरू झालेली असून ही बावीस कोटी रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पैसे वाटप सरकार करत आहे तो तालुका आहे जिंतूर. तर इकडे बघा या जिंतूर तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना कुणाला अठरा हजार, कुणाला सोळा हजार तर काहींना पंधरा हजार रुपयांचा पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये, डायरेक्ट पैसे आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतरचा तालुका पाथरी तालुका. इकडे बघा तुम्हाला पाथरी तालुका आपण दिसतच असेल. या पाथरी तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून डीबीटी थ्रू पैसे देण्यास सुरुवात होत आहे. म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात होत असल्याने आता बळीराजाला चांगलाच दिलासा मिळणार आहे. यामध्ये पाथरीसाठी दोन कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा निधी वाटप आता सरकारच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. त्यानंतरचा जिल्हा तो म्हणजे आता इकडे बघू शकता परभणी. आता परभणी जिल्ह्यासाठी देखील निधी जाहीर झालेला आहे. परभणी जिल्हा मेन तालुका परभणीसाठी छत्तीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये सरकारच्या माध्यमातून आता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतरचा पैसे वाटप होणारा तालुका मानवत तालुका. मानवत तालुक्यातील शेतकरी मित्रांनो, तुमच्या पण तालुक्याचं नाव सरकारच्या माध्यमातून यादीमध्ये घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी व चिंता काही करण्याची गरज पडणार नाहीये. तर मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांना पंचवीस कोटी रुपये आता वाटप सुरू झालेलं असून पंचवीस कोटी रुपयांची थेट भरपाई रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता काय आता तुम्ही करत बसू नका. हे डायरेक्ट पंचवीस कोटी रुपये जे आहेत ते तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहेत, वाटप करण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी जरी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला एक चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला यामध्ये आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी सर्व रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे. पुढचे जिल्हे व तालुक्यांची यादी देखील आता आपण बघण्याचं काम करूयात. तर बघा आता या ठिकाणी पुढील यादी देखील आलेली असून आता पुढच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव आहे का ते बघा. तर इथे बघू शकता काय सांगितलं आहे, हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये वाटप झाले आहेत. काही ठिकाणी आता अठरा हजार पाचशे रुपये पण मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका. आज अजून कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या तालुक्यात वाटप सुरू आहे तर चला पुढचे तालुके यादी दाखवतो. तर या ठिकाणी बघा, पुढील तालुका सोनपेठ असून सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये वाटप सुरू झालेला आहे. त्यानंतरचा तालुका सरकारने गंगाखेड तालुका घेतलेला आहे. गंगाखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना वाटत होतं पैसे येतील का नाही, मात्र आजपासून वाटप सुरू झालेलं असून गंगाखेडसाठी दहा कोटी नाही, वीस कोटी नाही, तर तब्बल एकोणतीस कोटी शहाऐंशी लाख रुपये म्हणजेच की तीस कोटी रुपयांच्या जवळ निधी हा या ठिकाणी वाटप सुरू झालेला आहे. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता आता करत बसू नका. त्यानंतरचा तालुका पालम तालुका. पालम तालुक्यातील देखील शेतकऱ्यांसाठी आठ कोटी साठ लाख रुपयांचं वाटप सुरू केलेलं असून हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. ज्यांच्या खात्यात जमा झाले नसतील त्यांना आज मिळतील किंवा पुढच्या दोन दिवसापर्यंत टोटल रक्कम ही मिळून जाईल. त्यामुळे कसली चिंता आता करायची गरज नाही. त्यानंतर इकडे पूर्णा तालुका. आता हा जो पूर्णा तालुका आहे या ठिकाणी पाच सहा कोटी नसून डायरेक्ट आता पैसे वाढवले असून अकरा कोटी जाहीर केलेले आहेत. हे अकरा पॉईंट सत्तर कोटी रुपये या तालुक्यातील एक ना एक प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. काळजी चिंता सोडून द्या, डायरेक्ट पैसे जमा होऊन जातील. सर्वात मोठी आनंदाची बातमी ही आता शेतकऱ्यांसाठी आलेली असून डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्णपणे वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता कसलीच काळजी करू नका, कसली चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी मोठा आनंदाचा निर्णय आता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर एक सर्वात मोठा दिलासा तुम्हाला मिळू शकतो. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आपण राज्यातील शेतकऱ्यांसाठी म्हणू शकतो. तर चला यामध्ये आता पैसे वाटप होणार आहे. आणखीन पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट आता पंधरा हजार रुपये सोळा हजार रुपये आज जमा होतील. कोणते तेरा जिल्हे आहेत त्यांची पण नावे सांगतो, कारण की त्या तेरा जिल्ह्यामध्ये आज पूर्णपणे पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून सुरू होणार आहे. तर चला आता पुढच्या देखील पैसे वाटप होणार आहे यादी आपण पाहूयात.
तर बघा आता पुढील क्रमांकाची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली असून बळीराजाला चांगला दिलासा आता मिळणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर इकडे बघा तालुकाने हे बाधित शेतकरी यादी देखील आता हेक्टरमध्ये जाहीर झालेली आहे. तर इकडे बघा या श-, यामध्ये सरकारचा निर्णय झालेला असून आलेल्या माहितीनुसार आता वर्ध्यासाठी एकशे सोळा गावे निवडली आहेत. तर वर्धा तालुका जिल्हा पण आहे, मात्र त्यातील तालुके देखील आहेत. वर्धा तालुक्यासाठी आता एकशे सोळा गावांसाठी शेतकरी एकवीस हजार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता डायरेक्ट निधी तेवीस कोटी रुपयांचा या ठिकाणी सोडण्यात येणार आहे. तर आता हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार असून तेवीस कोटी एकोणसाठ लाख पंच्याण्णव हजार सातशे पंचेचाळीस रुपये हा प्राप्त निधी आता झालेला असून हे पैसे जमा झालेले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना आज मिळून जातील, तिकडून पाठवण्यात आलेले असून वर्धा तालुका जिल्ह्यासाठी मोठा निधी जाहीर झालेला आहे. त्यानंतर इकडे दुसरा वर्धा जिल्ह्यातील तालुका सेलू तालुका, या सेलू तालुक्यातील अठ्ठावन्न गावांसाठी या ठिकाणी पात्र शेतकरी अकरा हजार तीनशे सोळा आहेत. तर या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट आता आठ कोटी एक्क्याऐंशी लाख पंचवीस हजार पाचशे रुपयांचा निधी वाटप सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा तालुका देवळी तालुका, देवळी तालुक्यातील नव्याण्णव गावातील शेतकऱ्यांना या ठिकाणी वीस हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकवीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचे वाटप आता बघायला मिळत असून टोटल निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. यानंतर इकडे आर्वी तालुका, आर्वी तालुक्यामध्ये एकाहत्तर गाव आहेत. यातील आठ हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आठ कोटी चाळीस लाख रुपयांचं वाटप आता सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं असून टोटल पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता आता शेतकऱ्यांना करण्याची गरज पडणार नाही. त्यानंतरचा तालुका आहे आर्वी तालुका. आर्वी तालुक्यात देखील एकाहत्तर गाव असून या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. तर देवळी तालुक्यातील नव्याण्णव गाव असून एकवीस कोटी रुपये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी व आता चिंता करत बसण्याची गरज नाही. तर चला आता पैसे वाटप होणारे अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत त्यांची पण यादी तुम्हाला दाखवतो. आता राहिलेला एक मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुम्हाला आता ही दोन कामे करावी लागतील तरच पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील, अन्यथा पैसे जमा होणार नाहीत. नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत ती पण तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हाला पैसे मिळतील, पीक विम्याचे पैसे येतील, नुकसान भरपाईचे पैसे येतील, अन्यथा पैसे मिळायचे नाहीत. त्यासाठी आता कोणती दोन कामे करायची आहेत ती तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता फक्त राहिलेला एक मिनिटाचा व्हिडिओ लक्ष देऊन बघत चला. तर बघू शकता आता यामध्ये पुढील क्रमांकाचे तालुके देखील आलेले आहेत. आता तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे पुढचा तालुका आष्टी तालुका, वर्धा जिल्ह्यातील हा तालुका असून पस्तीस गावं या ठिकाणी पात्र ठरले असून चार हजार एकशे पंचवीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन कोटी वीस लाख एकोणीस हजार पाचशे तीन रुपयांची रक्कम ही आता सोडण्यात येणार आहे. यानंतरचा तालुका कारंजा, एकशे वीस गावं पात्र ठरलेले असून यामध्ये सव्वीस हजार आठशे अठरा शेतकऱ्यांचं नाव यादीत घेण्यात आलेलं असून बावीस कोटी बारा लाख या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता वाटप केले जाणार आहे. त्यानंतरचा तालुका हिंगणघाट तालुका, या ठिकाणी एकशे सत्याऐंशी गावं असून या ठिकाणी डायरेक्ट आठ अडतीस हजार सहाशे एक शेतकऱ्यांसाठी पस्तीस कोटी एकोणचाळीस लाख सोळा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर चला यामध्ये अजून कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी पैसे वाटप सुरू आहे त्यांची पण लिस्ट एकदा दाखवतो. तर बघा पुढचे तालुके आहेत, यामध्ये समुद्रपूर तालुका एकशे तीन गावातील शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे मिळणार असून अठरा हजार आठशे नव्वद शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकोणीस कोटी एकोणसाठ हजार बत्तीस हजार नऊशे त्र्याण्णव रुपये हे वाटप केले जाणार आहेत. या ठिकाणी सर्व रक्कम आताही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतरचा तालुका या ठिकाणी बघायला मिळत आहे हिंगणघाट आहे, कारंजा आहे, आष्टी, आर्वी, देव देवळी, सेलू, वर्धा या ठिकाणी सर्व रक्कम वाटप केली जाणार असून टोटल निधी या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो बघू शकता एकशे बेचाळीस कोटी चाळीस लाख दहा हजार सहाशे दहा रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटल निधीचे आता वाटप होणार आहेत. अशा प्रकारची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे आता कसलीच काळजी व चिंता शेतकऱ्यांना करण्याची गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा आनंदाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये इकडे बघा गंगाखेड पालम तालुका देखील आहे, पाथरी जिंतूर तालुका देखील आहे, याही ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत त्यांची देखील माहिती पुढच्या व्हिडिओ देणार आहोत. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. कोणती दोन कामे करायची आहेत ते त्यातील पहिलं काम ई के वाय सीचं, दुसरं कार्ड आधार कार्ड जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे व ते म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे, बँक खात्याशी लिंक करायचं आहे, काय अडचण येणार नाही.